सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर अखेर महाराष्ट्रातील नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला आहे. अनेक वर्षांपासून रखडलेल्या या प्रक्रियेला आता प्रत्यक्ष सुरुवात झाली असून संपूर्ण राज्यात नव्या उत्सुकतेचं वातावरण निर्माण झालं आहे. सोमवारी सहा ऑक्टोबर रोजी मुंबईत झालेल्या सोडतीत अहिल्यानगर जिल्ह्यासह अनेक नगर परिषदा आणि नगरपंचायतींच्या नगराध्यक्षपदांचे आरक्षण जाहीर करण्यात आले. या सोडतीत शिर्डी नगर परिषदेचं अध्यक्षपद अनुसूचित जाती महिला या वर्गासाठी राखीव ठरलं आहे. ही घोषणा होताच शिर्डीच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली, कारण नगरपंचायतीच्या दर्जातून नगर परिषदेच्या दर्जात झालेल्या उन्नतीनंतर ही पहिलीच निवडणूक असणार आहे. त्यामुळे स्थानिक नेते, माजी नगरसेवक आणि नवोदित राजकीय आकांक्षांनी भरलेले कार्यकर्ते सर्वजण या निवडणुकीकडे मोठ्या अपेक्षेने पाहत आहेत. पण अध्यक्षपद महिलांसाठी राखीव ठरल्यानंतर अनेकांच्या राजकीय समीकरणांवर अक्षरशः पाणी फिरलं आहे. शिर्डी नगर परिषदेची नव्याने निश्चित झालेली रचना ही अत्यंत महत्त्वाची आहे. एकूण तेवीस सदस्यांची ही परिषद अकरा प्रभागांमध्ये विभागली गेली आहे. यातील आरक्षणाचे स्वरूप खालीलप्रमाणे आहे. सर्वसाधारण सहा जागा, सर्वसाधारण महिला पाच जागा, नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी तीन जागा, मागास प्रवर्ग महिला दोन जागा, अनुसूचित जाती महिला चार जागा, अनुसूचित जातीसाठी दोन जागा आणि अनुसूचित जमाती महिलांसाठी एक जागा. अशा प्रकारे एकूण तेवीस पैकी तब्बल बारा जागा महिलांसाठी राखीव आहेत. म्हणजेच यंदाच्या निवडणुकीत महिलांचा सहभाग निर्णायक ठरणार आहे. शिर्डीसारख्या धार्मिक आणि पर्यटन प्रधान शहरात ही महिला प्रधान रचना एक वेगळाच राजकीय संदेश देणारी ठरणार आहे. अध्यक्षपद अनुसूचित जाती महिला या वर्गासाठी राखीव ठरल्यानं यंदा शिर्डी नगर परिषदेवर महिला राज पाहायला मिळणार आहे. महिलांच्या आरक्षणामुळे गेल्या काही वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्त्री नेतृत्वाला बळ मिळालं आहे. परंतु शिर्डीमध्ये ही संधी आणखी व्यापक ठरण्याची शक्यता आहे, कारण इथली सामाजिक, आर्थिक आणि धार्मिक परिस्थिती महिलांना केंद्रस्थानी ठेवणारी आहे. शिर्डीतील साईबाबा संस्थांमुळे शहराचं महत्त्व केवळ धार्मिक नव्हे तर आर्थिकदृष्ट्याही प्रचंड वाढलेलं आहे. या शहरातील निर्णय प्रक्रिया, पायाभूत सुविधा, पर्यटन नियोजन आणि नागरी विकास हे सर्व विषय अत्यंत संवेदनशील आहेत. अशा पार्श्वभूमीवर महिलांच्या नेतृत्वाखाली परिषद कोणती नवी दिशा घेईल याकडे सर्वांचं लक्ष आहे. आता राजकीय पक्षांची रणनीती काय असणार याच्यावर थोडी नजर टाकू. भाजप संघटना मजबूत, पण अनुसूचित जाती महिला वर्गातून सक्षम उमेदवार शोधणं ही प्राथमिक अडचण. पक्षप्रमुखांच्या निर्णयावर संपूर्ण मोहीम अवलंबून असणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस. शिर्डीमध्ये काही जुन्या गटांची मजबूत पकड आहे, पण अंतर्गत गटबाजी ही सुद्धा आहे. महिला उमेदवार पुढे आणून नवा चेहरा देण्याची शक्यता आहे. शिवसेना, एकनाथ शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट. साईबाबा भक्तनगरीचा भावनिक मुद्दा उचलून धार्मिक भावनांवर भर देण्याची शक्यता. काँग्रेस पारंपरिक मतदारसंघातील महिला संघटनांच्या माध्यमातून मोहिमेचं पुनरुज्जीवन करण्याचा प्रयत्न. स्थानिक स्वतंत्र गट हे सर्वात निर्णायक ठरू शकतात, कारण अनेक माजी नगरसेवक आता स्वतंत्र उमेदवार म्हणून मैदानात उतरण्याची शक्यता आहे. महिलांमुळे राजकारणात येणारा नवा बदल काय असू शकतो? तर ही निवडणूक फक्त नगर परिषदेपुरती मर्यादित नाही, ती शिर्डीच्या सामाजिक विचारधारेतील बदलाचं प्रतीक आहे. महिलांनी स्थानिक पातळीवर राजकीय जबाबदारी घेतली तर निर्णय प्रक्रियेत संवेदनशीलता, पारदर्शकता आणि जबाबदारी वाढते, हे अनेक अभ्यासांनी सिद्ध केलं आहे. जर शिर्डीत एखादी कार्यक्षम महिला नगराध्यक्ष म्हणून निवडून आली तर ती धार्मिक पर्यटन शहरातील महिला नेतृत्वाचा नवा आदर्श ठरू शकते. त्यामुळे या निवडणुकीचा परिणाम केवळ शिर्डीपुरता न राहता संपूर्ण जिल्ह्यातील नगर परिषद राजकारणावरही पडू शकतो. शिर्डीचा राजकीय इतिहास बघितला तर येथे अनेक स्तरांवर सत्तेचा खेळ झाला आहे. नगरपंचायतीच्या काळात स्थानिक गटबाजी आणि राजकीय आकांक्षा प्रबळ होत्या. एकेकाळी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचा मजबूत प्रभाव असलेला हा भाग गेल्या काही वर्षात भाजप आणि स्थानिक स्वाभिमानी गटांच्या उदयानं बदलला आहे. आता अध्यक्षपद अनुसूचित जाती महिला वर्गासाठी राखीव ठरल्यानं सर्व मोठ्या पक्षांना आपापल्या संघटनांमधील योग्य महिला उमेदवार शोधण्याचं मोठं आव्हान आहे. पारंपरिक गटपद्धतीपेक्षा सामाजिक गणित प्लस राजकीय प्रतिष्ठा या दोन घटकांवर उमेदवारी ठरण्याची शक्यता आहे. स्थानिक स्तरावर काही प्रमुख महिला कार्यकर्त्या, सामाजिक चळवळीमधून पुढे आलेल्या, शैक्षणिक पार्श्वभूमी मजबूत असलेल्या आणि धार्मिक संस्थांशी संबंध असलेल्या आता चर्चेत आहेत. मात्र या सगळ्यांवर अंतिम शिक्कामोर्तब पक्षश्रेष्ठींनाच करावं लागेल. या विश्लेषणाविषयी तुमचं मत काय ते खाली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय विश्लेषण असलेल्या बातम्या पाहण्यासाठी भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.